अरुण राजेंद्र पवार राहणार कावलदारा तांडा माझ्या इथे दोन हजार एकोणीस वीस साली रिन्यू वायू ऊर्जा ऊर्जा लिमिटेड दिल्ली या कंपनीने प्रकल्प उभा केलेला आहे आणि त्या प्रकल्पासाठी जे काही विद्युत वाहनासाठी जे काही पोल उभा केलेले आहेत त्यांनी माझ्या गट नंबर कावलदरा गट मोजे कावलदारा गट नंबर ब्याऐंशी मधील तीन पोल आणि नऊ त्यांना स्टे असे त्यांनी बनावट कागदपत्र तयार करून त्यांनी आमची आमच्या नावाची कोणची कोणाचीही संमती न घे घेता त्यांनी बनावट कागदपत्र तयार करून पोल रवलेले आहेत तरी मी दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी इथे जे समिती स्थापन झालेली आहे त्या समितीला निवेदन देऊन मी असे कलेक्टर साहेबांना मागणी केलेली आहे की जे काही व्यक्तीने मिळून किंवा ज्या काय ज्या काय वेल्डरने हे माझ्या शेतामध्ये जे बनावट कागदपत्र तयार करून जे पोल रवलेले आहेत ते काढावे आणि त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करावी अशी मी त्यांना विनंती केलेली के आहे कधी रावली पोल पोल दोन हजार एकोणीस साली आ, ते कारण ते आपली जमिनीत नाही त्यांनी आता आपण खाजगी मोजणी केलेली आहे खासगी मोजणी केल्यानंतर आपल्याला समजलं की हे पण पोल आपल्या क्षेत्रात येतात ज्यावेळी क्षेत्रात येतात असे समजल्यानंतर मी रिन्यू ऊर्जा प्रायलिमिटी जे मोर्डाला जे ऑफिस आहे त्याला मी दोन हजार तेवीस पासून तेवीस चोवीस पासून मी त्यांना एक अर्ज दिला त्या अर्ज मध्ये असं असं सांगितलं होतं की साहेब माझ्या क्षेत्रामध्ये तुम्ही पोल रवलेले आहेत तर ते पोल काढावे तर त्यावेळेस ते त्यांनी असं मला सांगितलं की त्यांनी लेखी म्हणणं दिलेलं आहे मला की तुझ्या पोलाचे आमच्याकडे करारनामे आहेत आणि करारनामे आहेत असे सांगितल्यानंतर मी शांत बसलो आणि मला आता बीड प्रकरण आणि नंतर जे तुळजापूरमध्ये जे काय पवन पवनचिकेचं जे प्रकरण चालू झालं त्याच्यानंतर मला समजलं की आपलंही काहीतरी यांनी बनावट केलेला असेल तर हे बघण्यासाठी मी त्यांना तीन तारखेला मी अर्ज केला तीन जानेवारीला अर्ज केला तीन जानेवारीला असला अर्ज केला कसला अर्ज केला मी त्यांना अर्ज असा केला की बाबा मी तुम्हाला जे माझ्या वडिलांनी जे मागण्यासाठी गट नंबर ब्याऐंशी मध्ये जे करारनामा झालाय त्या करारनाम्याचं मला जे काय कागदपत्र आहे ते मला दाखवावं अन्यथा ते तुमचं पूल काढावं मग त्यांनी मला जे करार करारनामा जे, जे दाखवलंय ते साध्या बॉन्डवर शंभर रुपयाच्या बॉन्डवर बनवलेलं खोटं नाटक जे काय करार, करारनामा आहे त्यांनी दाखवलंय त्याच्यामध्ये माझ्या वडिलाचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असून सुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी माझ्या वडिलाचे अंगठे मारलेत त्याच्यानंतर असं सिद्ध होत की आमच्या घराच्या कोणाची संमती नाही त्याच्यावर आणि त्या करारनामावर जे काही साक्षीदार असेल किंवा जे आ, जे काही ते आ, स्वामी असं काहीतरी नाव आहे त्या कंपनीचं त्या कंपनीने जे करारनामा तयार केलंय त्यांचे कोणाचे आधार कार्ड वगैरे ते जोडलेले नाहीत त्यांनी सगळं बनावट केलेलं आहे बॉन्ड कुणी दिलं बॉन्ड हे लोहारे होऊन आणलेलं आहे तुमचं तुम्ही द्यायला पाहिजे ना नाही ना आम्ही क्षेत्र आम्ही बॉन्ड दिलेलं नाही आमच्या परस्पर झालेलं आहे हे सगळं काय बरं बरं बोगस केलं सगळं सर्व काही आहे कंपनी कुठली कंपनी रिन्यू वायू ऊर्जा प्राय लिमिटेड दिल्लीचे ठीक आहे परत काय तुम्ही प्रयत्न केला का मी त्याच्यासाठी प्रयत्न केला आहे कलेक्टर साहेबाकडे निवेदन दिलं आहे बर आता येत्या सोळा तारखेला त्यांनी तारीख ठेवलेली आहे बर ओके हॉर्ट नोट्स वगैरे फ्रॉड केले तीन चार लोकांचा काय म्हणून आपलं काय म्हणून फ्रॉड झाले मी कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं आहे हां सगळ्या गोष्टी आहेत त्या निवेदनानंतर कंपनीला दिले सगळं सगळं मला काय अजून त्याच्याकडून माहिती काही नाही मला माहिती काहीच नाही आज माझ्या आता मी फ्रॉडचा पुन्हा करणार आहे

बंद आहे मी काय सगळ्या गोष्टी कागदोबत पुरवल्या तुमच्या साहेबांना ज्यावेळेस भेट वगैरे घेतली मी त्यावेळेस त्यावेळेस माझा अर्ज ऐकायला आमच्या ऍडमिन्स मार्कंड म्हणून त्यावेळी एक परवा दिवशीची गोष्ट आहे मी त्यांना अर्ज देतो त्यावेळेस अर्ज घ्यायला एक नाही त्यांना त्यामध्ये आम्ही तुझा अर्ज कर्ज घेत नाही हा विषय झाला आहे माझ्यासोबत मला तुम्ही माझ्या शेतकऱ्याची तुम्ही जर एवढी गोष्ट निष्काळजीपणा होत असेल तर मी तुम्हाला कसं सहकार्य करू काय म्हणजे बोलणं असं नाही पाहिजे त्यांचा अर्ज घ्यायला आली रस्त्यावर आले ते मला त्याच संदर्भात मी सात दिवसामध्ये त्याच्याबरोबर तीन तारखेला अर्ज करता अर्ज केल्यानंतर त्याच्यामध्ये सात दिवसाची मुदत देते सात दिवसामध्ये असा विषय केला होता मी की मी तुम्हाला सव्वीस तीन दोन रोजी अर्ज केला पंधरा तारखेला अर्ज केला वर्षी मग त्याचा मला तुमच्याकडनं लेखी म्हणणं मग लेखी म्हणणं चोवीस तारखेला आले मी त्या अर्जामध्ये संदर्भ पण टाकला की त्या संदर्भ त्या अर्जामध्ये असा संदर्भ होता की तुझे करारनामे आहेत आमच्याकडे आणि तुझं काही सॉर्फिक्स काय नाही जर आमची अडवणूक केलं असं तुझ्यावर फौजदारी गुन्हा आणि दिवाणी गुन्हे गुन्हा नोंद होईल कंपनी हा कंपनीने दिलं लेखी म्हणून तर मी मला ठीक आहे सर काय अडचण नाही मग त्याच्यानंतर मला असं क्लिक झालं की बाबा आपण नेमकं काय दिलं आहे हे आपल्याला स्वतःला माहीत माहीत असायला पाहिजे ना की आपण नेमकं कंपनीला करारनामा कशाचा दिला करारनामा आहे का ना सर जॉरास वगैरे आम्हाला दिलेलं नाही त्यावेळेस कसं होतं माहिती आहे का सुरुवातीला दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळेस तुमची कोणती नियमा झाली त्यावेळेस तर नियमानं आम्हाला कोणत्या नियमाची गोष्टी आटी वगैरे काय सांगितल्या नाही पण आता असं असं हळूहळू तुळजापूरमध्ये जसं प्रकरण किंवा बीडचं प्रकरण जेव्हापासून हे चालू झालं आहे तेव्हापासून तुमचे जे रूल्स आहेत आता ही तार आहे मी माझ्या शेतात माझ्या त्यावेळेस माझ्याकडनं फक्त दोन हजार रुपयामध्ये करारनामा घेतला फक्त दोन हजार रुपयामध्ये पण ह्या तारामुळं माझ्या इथं लाखोची नुकसान झाले मी या शेतामध्ये एक शेड मारू शकत नाही इथं गंज लावू शकत नाही पॅक हाऊस घेऊ शकत नाही इथं काहीच करू शकत नाही मग शेतकऱ्याला ही एवढं म्हणजे एवढं दाबून का गुपे म्हणजे एवढं शेतकऱ्याचं नुकसान होतंय तुमच्या ह्या दोन हा थोड्या लाईट मुळे शेत आता हीच हीच लाईट आम्ही खालच्या बाजून दिली असते ना द्यायची असते आता आम्ही दिलोय तुम्हाला पण हीच बाजूला खालच्या बाजून दिली असते त्याला अडचण नव्हती आम्हाला पण हे प्रकार घडवला ना मग आता मी काय म्हणतो माझ्यासोबत मी तुम्हाला इथं सर तुम्हाला करारनामा द्यायला म्हणजे माझ्या वडिलांनी स्वतः प्रकल्पासाठी म्हणजे तुमच्या पवनचकी प्रकल्पासाठी जागा दिलेली आहे मग त्याला देताना आम्ही मागं पुढं सरकलो नाही त्यावेळेस आम्ही तुम्हाला खरेदी दिली खरेदीवर माझ्या वडिलांची स्थिती स्वाक्षरी असते आणि तुमच्या करारनाम्यावर कसं काय आम्ही तुम्हाला अंगता देऊ शकतो आणि दुसरी गोष्ट तुम्ही आम्हाला एक सुद्धा चेकलेस व्यवहार केलेले आहेत सगळे टोटली चेकनं व्यवहार केलात कॅशनं एकही व्यवहार झालेला नाही मग नोटरीचाच व्यवहार कॅशनं कस काय झाला तुम्ही दीड लाख रुपये म्हणता दीड लाख म्हणजे का ती काय छोटी अमाऊंट नाही ती कंपनीसाठी छोटी असेल पण शेतकऱ्यासाठी छोटी नाही मग ती कस काय दिली आम्हाला तुम्ही आणि मी ऐक कशा करता पोलाच्या करारासाठी मग ते ऐका कोलाचा करार जो असतो थर्ड पार्टी असतो हो थर्ड सर बरोबर आहे ते तुमच्या ऐका कंपनीचा संबंध नाही पण कंपनीचा हँड हँड ऑफ कोणाला आले ते का नोटरी केली आहे आणि का तो व्यवहार नोटरीने झाला तो थर्ड पार्टी असला नाही थर्ड बरोबर जो व्यवहार कंपनीशी डायरेक्टली सगळ्या गोष्टी आहेत सगळ्या गोष्टी आहेत नोटरी म्हणजे काय आहे एक नोंदणीकृत दस्त बरोबर अहो सर ती नोटरी बघितली तर तुझ्या नोंदणीकृत सुद्धा नाही त्याच्यावर नोटरी सुद्धा असा विषय नाही फक्त एक साधा त्या नोटरी विषयी आहे की दुसऱ्या काही गोष्टी माझे त्याचं नोटरी विषय अजून पोल संदर्भात माझ्या टोटल तेरा सतरा एजन्सी श्री स्वामी समर्थ काहीतरी नाव आहे त्याच्याकडून मोबदला मिळाला नाही मोबदला मिळाला तो मुद्दा की आम्हाला म्हणजे आम्हाला आता कळालंय कि नोटरी आमची झाली म्हणून ती पण कस तुम्हाला अर्ज पण त्याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट मला एवढं मोठं प्रकरण गाजवायचं नव्हतं मला हे प्रकरण काढायचं पण मला हे थोडं डोक्यात सुद्धा नव्हतं पण जी भाषा मला बोलली मी ज्या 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 वेळेस मी तुमच्या तुम्ही ऑफिसमध्ये गेलो किंवा माझ्यासोबत ज्या वेळेस भेट झाली ज्या भाषेत बोललोय मला त्या परिस्थितीनुसार आहे मी विषय काय झालाय पट्टी असताना त्या शेजारच्या पण उभी पट्टी असताना त्याने अर्ध्यातनं जागा दाखवून वरची बाजू पवन चिकेला विकली आणि मला खालची त्या डोंगराची बाजू मग जर तुमची जरा खाली आज मला म्हणते कोर्टात तुला काय लढायचं अरे बाबा खरेदी दस बघा काय असेल आता जिथं तिथं पण निर्णय देणारे कोण आहेत तिथं पण निर्णय देणार आहे जे आहे माणूसच आहे ना आणि तुम्हाला पण तुमच्याच पंडित बसले तुमचे शंभर रुपये बसलेत माझा एक वकील किला तुमचे शंभर वकील किला नाही मी तुमची समजूत निघाल काहीतरी नाही मला कोर्टात दिला कोर्टाचा निर्णय घेईल अहो तिथं मी गेल्यानंतर मला ते ज्या वेळेस मी गेल्या गेल्या वेळेस अहो मी तर तिथे पोलीस स्टेशन वेळेला मला शिव्या झाले झाली अहो मला कंपनीकडून तुम्ही पण ज्या शासकीय माणसाकडून ज्या शासकीय माणसाला भेट घातला तुम्ही त्या शासकीय माणसं मला शिव्या दिल्यात तुला एवढा माझ आला का तेवढा माझ आला का अहो साहेब शेतकरी आहे आज मी थोडा थोडा शिकलोय म्हणून तुमच्यासमोर बोलतोय आता माझी आई बोलू शकते एवढं माझ्या आईला काय येणार आहे पण मला काय वाटतंय ज्या त्या गोष्टी म्हणजे कागदोपत्रांना चालतोय तुम्ही त्या कागदोपत्रांना चालण्यासाठी काय हरकत आहे आता तुमची न्यूटरी फ्रॉड आहे हे सगळ्याला समजतं आज मी नाही म्हणलं तर हायकोर्टच्या वकीलला सुद्धा सांगितलं दोन हजार एकोणीस वीसच्या साली मग त्या मी काय म्हणतोय ती नोटरी फ्रॉड आहे सगळ्या लोकाला समजत आहे कंपनीला काय समजत नाही कंपनी विचार का काय केली पोलिसाकडे जाव त्यांनी मला काल पी आय साहेबांनी बोलून घेतो पी आय साहेब म्हणले आमच्याकडे तुझा मॅटर नाही तू साहेब साहेबांना ॲडिशनल साहेब काय माझ्याशी भेट घेतले नाहीत नुसतं कागद घेतला बाबा आमच्याकडे नाही तू कलेक्टर ऑफिसलाच मी कलेक्टर ऑफिसला ऑलरेडी निवेदन दिले पण पवन किती लोक त्यांना भेटायला चालले तू पण ये त्याच्यासोबत भेट तुझं काय असेल ते थोडक्यात मिटून जाईल पण मला पण असं आहे ना माझं काय असेल ते थोडक्यात मिटावं मला कुठं वाढवायचंय आता तुमचं जनरेशन लॉस आहे माझा फायदा आहे माझा एक रुपये कुठं पाच आलं तुमचं जनरेशन बंद केल्यानंतर माझ्या शे शेतात कुठं आहे काय जास्त शेतकऱ्याचं काय आहे का ह्याच्यामध्ये म्हणजे काय उत्पन्न आहे का मग उत्पन्न नसून मला तुमचं लॉस करण्याचा विषयच नाही ना माझं जे आहे कागदोपत्री तुम्ही कागदोपत्री बसावं मी कागदोपत्री बसतो मी जर कागदोपत्रीमध्ये फ्रॉ फ्रॉड असेल तुम्ही माझ्यावर गुन्हा नोंद करा तुम्ही फ्रॉड असेल तर तुमच्यावर मला गुन्हा नोंद करावाच लागेल आता तुम्ही जर मला चांगल्या भाषेने बोला तर मी तुम्हाला चांगल्या भाषेने उत्तर देणार आहे तुम्हाला वाईट दिलं तर मी तुम्हाला वाईटच द्यावं लागेल ना तुम्ही आता तुम्ही जर मला एक हात उचल मी पहिला मार्क आहे दुसरा मार्क आहे पण चूक नसताना तुमचं खाणं माझं गरजेचं आहे का मी शेतकरी आहे म्हणून तुमच्या खाली सारखं झुकणं गरजेचं आहे का हो साध साधं एक आहे साहेब एक झाड आहे तुमचं इथं इथं जो मे तुमचा मा प्रल्हद प्रल्हद पुजारी जे आहे ह्या झाडासाठी फक्त त्याचा शंडाकट करून घेण्यासाठी विषय असा झाला सब शेंडाकट करण्यासाठी अर्ज दिला विषय म्हणजे तो एक झाला इथंच ही पवनचकी ही तुमची कसा झाला माहिती का एक म्हणजे बघण्याचं म्हणजे इथं एक बघण्याचं म्हणजे हायवे टच जवळ असल्यामुळं लोक इथं सगळ्यात जास्तीत जास्त इथं सगळ्यात जास्त येते ती लोक बघण्यासाठी मग तुमच्या लोकां तुमच्या पवनचिकीमुळं त्या दिवशी माझ्या आईची आईवर च्युरी झाली पार्थीने हल्ला केला की माझ्याकडे आहे एफ आय आर मी साहेबांना कळवलं साहेब तुम्ही काहीतरी सिक्युरिटी वगैरे ठेवा किंवा तर प्रोटेक्शन काहीतरी द्या म्हणजे लोक मध्ये यायला ना पाहिजे इथं संध्याकाळी चार वाजले तर सहापर्यंत सगळी लोक दारू प्यायला बसतात मग लेडीज आमच्या लेडीज झाला किती धोका हां आम्ही म्हणजे इथं दररोज शेतात यावं जावं लागतंय मग मला सांगा हे प्रकार कसा मग हे प्रकार किती घडतोय मग ह्या गोष्टीवर लक्ष कोण देणार तुम्हाला जर एक अर्ज केला तू जा प्रशासन प्रशासन काही नाही तुमच्या आमचे अर्ज घेतात तुमच्या तुमचे लोक जाऊन उभारले सर तिथे उभारले विषय संपला हे विषय मग गरीब शेतकरी किती दिवस मारायचे अडवणूक झाली फक्त हक्के साठी जे पण होईल हक्केसाठी माझा हक्क आहे ते मी हक्क बजावतोय मला जे आहे मी कागदोपुत्री बोलतोय मला कागदोपुत्री जे आहे मी त्या घ्यायला तयार आहे सर तर त्या शेतात तिथलं अडीच लाख रुपयाचा चेक आहे ते गायकोड कोण मॅगा मॅडम आलं समजुतीसाठी अडीच लाख रुपयाचा चेक माझ्यापाशी बाउंस करून गेलेला आहे तुमच्याच मधला आता ती तुमचं त्याच्या अगोदर ब्रोकर असो हो, किंवा तुमचा गमेशा गमेशा कंपनी म्हणजे तुमची पार्टनरशिप पहिली जुनी त्या गमेशा कंपनीने जर सोडला त्याचा माझा काय अधिकार त्याच्यात माझी काय चूक मी तुम्हाला चेक दाखवतोय तुम्ही गमेशावाल्याला सांगणं गरजेचं आहे सा ती व्यक्ती प्रॉड आहे चांगला आहे मला घेणं देणं आहे मग ते मला ना नाही तू तू हुडत आणि आम्हाला सांगन तुझं काय होतं ते आम्ही बघू हा विषय झाला माझ्यासोबत कुठं अन्याय झाला नाही असं नाही मी सगळे अर्ज केलेत अर्ज ऑलरेडी कंपनीला स्वतः ऑफिस मध्ये जाऊन भेट दिलेली आहे आणि सगळ्या डिटेल्स सुद्धा जात आता चला एक वर्ष अर्ज नाही नाही म्हणलं तर फक्त एक दहा बारा फुटावर तार आहे त्याच्या खालून मी ट्रॅक्टर घालू शकत नाही तरी मला म्हणते ते बघू तू दिलास नाही अर्ज विषय संपला तिच्या नंतर बघू अहो तुम्हाला एक वर्ष आम्ही तोंडी सांगतो ते कधी तुम्हाला पटलं नाही आता लिखित येतोय तर आमच्याकडे पळतात काय करत म्हणजे तोंडीने आमचं कोणतं ऐकायचं नाही का मला काय नाही खाली आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन निवेदन दिलंय आता तुम्हाला सगळ्यालाच माहित आहे की तिथं समिती स्थापन झाली आपले जे काय पण रडगाणा असेल ते आपण समितीमध्ये मांडू शकतो तुम्ही सांगू शकता की साहेब आमचं ते नुकसान करतोय आहे तुम्ही काय दाखल करू शकतो तुम्हाला काहीच अडचण नाही आणि माझं जे आहे नुकसान झालंय किंवा मला जे मला ज्या गोष्टीमध्ये फसवणूक झाली मी ते ऑलरेडी दाखल केले ज्या तारखे पटतील त्या तारखेला येण्यासाठी मी तयार आहे माझा काहीच विषय नाही नाही आजच्या मिटिंगच मला काय मला कल्पना आलेली नाही शासनाने सर असं नियमानं दोन हजार तेरा मध्ये ते, ते समिती स्थापन व्हायला पाहिजे आता ऐका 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 शासन निर्णय दोन हजार वीस साली झालाय ह्या तारेचं जे आहे तारेच शासन निर्णय शासन निर्णय दोन हजार वीस बावीस साली झालाय त्यावेळेस आमच्या इथे पोंची क्यूबा होती त्यावेळेस का आम्हाला दाखवलं नाही hmm. की साहेब ह्या पद्धतीने तुमचं आहे स्टे आहे असा आहे तुमचा पोलचं एवढं मावेचं आहे तुमच्या लँडचं एवढं मावेचं आहे अहो आमच्याकडनं भर भरभडली ती ही काय केलंय दोन हजार रुपये मध्ये केलंय कार्यक्रम हे तीन हजार रुपये म्हणजे ह्यांचा ब्रोकर होता ना मधी अहो ही गोष्ट झाली अजून आमच्यासोबत ब्रोकर तुझा पोल दिला तर तुला दोन हजार देतो तीन हजार देतो असे ब्रोकर ठेवलेत शेतकऱ्याला लुटायची परिस्थिती असते ना किती पण लुटायची असते आता शेतकरी शहाना झालाय म्हणून त्रास व्हायला त्रास काय नाही मधले जे ब्रोकर आहेत ना त्यांच्यामुळे सर ब्रोकर ब्रोकर कोणी ठेवले ब्रोकर कोणी ठेवले ऐका कंपनीने काय कंपनी पाचशे सात देते बरोबर आहे सर हा काय शेतकऱ्यापर्यंत ते माझ्यामध्ये फ्रॉड पण ब्रोकरच केले आणि हे उघडकीस आले हे उघडकीस आले पण ते कसं दाबण्याचा प्रयत्न चालू आहे आणि मला काय वाटतंय कागद कुठं दाबत नसतो मी कागदाना कागदान चालणार आहे तुम्ही मला दोन हात मारा मी मार खायला तयार आहे पण मी कागदाने चालणार का तुम तुम कायदा तुमच्यासाठी तेवढा आहे माझ्यासाठी तेवढाय फक्त एवढा आहे एवढा आहे तुमचं गुपित धन पोचतंय म्हणून कायदा जरा बदलतोय आमचा गुपित धन पोचत नाही म्हणून कायदा आमच्याकडे नाही झालाय माझ्यासोबत भावाचे बोल सांगतो साहेब नाही झालंय माझ्या ठिकाणी नाही नाही सगळ्या ठिकाणी नाही होत पण होतंय आता जी समिती स्थापन झाली आता नाही होणार आता शेतकऱ्यासाठी मग बघू ना सर निर्णय काय होतो ते आपण निर्णय मला पण ते मंजूर आहे तुम्हाला पण मला काय वाटतंय आता तुम्ही पण मानसिक त्रास करून घेऊन मी पण मानसिक त्रास करून घेतो तुम्ही काय आहे ते कागदोपत्री बोला मी काय आहे ते कागद मी कागदोपत्री बोलायला साहेब तयार आहे मी कागदोपत्री आम्हाला त्याचं काय राहिलं काय आता फक्त जाऊन फक्त चेक करायचं आहे काय करायचं चेक नाही साहेब मध्ये जायचं नाही मी पश्चिम फस्टच म्हणतो आहो नाही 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 सर आले तर माहित मी बंद केल तो हे सगळ्यांना माहिती आहे मग ह्यानी चालू केलं बंद झाली कशाने बंद झाली मला माहिती मी काय म्हणतो बंद झाली तर बंद झाली तुम्हाला देवाने तुम्हाला तारलं नाही एका दिवसाचं तुम्हाला रिटर्न आणलं ते आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यावर अन्याय होतो हे तेव्हा कळतंय कळतय झालंय अन्याय हे प्रश्न दिसत आहे मग देवाली देवानी कोणत्या तरी गोष्टीतून आम्हाला प्रसन्न झालंय ते आमच्यासाठी राहू द्या नाही सर सर नाही नाही निर्णय बघन सर नाही सर सॉरी सर मी आहे का मी ज्या त्या गोष्टीला नाही त्या गोष्टीला मी सहकार्य केलेला माणूस आहे सगळ्यात जास्त पवन चिकेला क्षेत्र देणारा मीच माणूस आहे सगळ्यात जास्त सहकार्य माझंच आहे मी सहकार्य केलेलं असं नाही सगळ्यात अरुण सरला विचार सर जे आम्हाला तुम्हाला तुमचं कधी हेल्प कोविड झगडा फिगडा इधरचे गाली कुछ तुमसे का नहीं नहीं सब प्यार से सगळं प्रेमान आहे सगळ प्रेमान आहे आमच्यावर बळजबरी करू नये एवढीच आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे नाही आणि विषय म्हणजे विषय म्हणजे मला सगळं प्रेमानं सॉलोव्ह करायचं ना नाही आम्हाला एक काडी मात्र सुद्धा काडी मात्र सुद्धा एकमेकाविषयी वैरपणा करायचं नाही काय असेल ती गुढीनं चला चहा पिऊ काय बोलायचं ते बोल मला काहीच अडचण नाही जर तुम्ही जेवण नाही केलं असेल तर जेवण करू काही सुद्धा अडचण तुम्ही माझ्या फॅमिली सारखे आहात फक्त एवढं आहे तुम्ही मला सगळ्या गोष्टी कायद्याने तुम्ही मला फक्त सहकार्य करावं मी पण आहे ते तुम्हाला शब्दाने किंवा माझ्या कागदोपत्री सहकार्य करेल बाकीच्या गोष्टी नाही तुम्ही कळवा वरच्या गोष्टी ज्या त्या आहेत मी कागदोपत्रीत सहकार्य करायला तयार आहे माझ्यासोबत जे घडतंय ते अन्यायकारक घडतंय हे स्पष्ट आहे याच्यामध्ये काहीच म्हणजे खंत नाही आणि न्यूज उद्या सकाळपर्यंत पण पोचवू काही तिची अडचण नाही मी म्हणजे विषय कसा आहे माहिती आहे का, का सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पण पोचणं गरजेचं आहे की नेमकं घडतं आहे काय आणि आमच्यासोबत घडलं आहे काय म्हणजे फ्युचरली कोणत्या शेतकऱ्याला पण त्रास होऊ नये मला झाला आहे तो त्रास फ्युचरली कोणाला होऊ नये कारण सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे आणि विशेष म्हणजे माझ्याच गावाच्या नावानं प्रोजेक्ट आहे मला अभिमान आहे त्या गोष्टीचा पण कसं आहे माहिती आहे का आम्ही सहकार्य करतोय कावलदऱ्या गावाचं मला नाव खराब नाही करायचंय मला जे आहे ते मला प्रेमानं करायचं आणि ज्या त्या गोष्टी होईल प्रेमानंच करावी माझी अपेक्षा